बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
ठाकरे गटाकडून लोकसभेची यादी जाहीर करण्यात आली. यावरून आमदार नितेश राणेंनी निशाणा साधलाय. ठाकरे शरद पवार गट काँग्रेसला संपवतंय असा आरोपही केलाय.
काल पवार साहेबांबरोबर झालेल्या मातोश्री मध्ये झालेल्या बैठकीमध्ये काँग्रेसला सोडून निवडणूक लढवावी असा जो निर्णय झाला होता, तर ती आमची माहिती तंतोतंत आज खरी निघालेली आहे. आज आलेली उबाठाची यादी ह्याच्यावरती शिक्कामोर्तबच करते की उबाठाला आणि शरद पवार गटाला काँग्रेसला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. मुंबईतल्या 6 मधल्या 4 जागा अगर उबाठात लढवत असेल तर काँग्रेसच्या हाती काय लागणार? बाबाजी का ठुल्लू. काँग्रेस पक्षश्रेष्ठींना आणि नेत्यांना एक कळलं पाहिजे की जो उद्धव ठाकरे स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, जो आपल्या वडिलांचा झाला नाही, जो संजय राजाराम राऊत स्वतःच्या घरच्या वाल्यांचा झाला नाही, तर हे बंटी बबली तुमचे कसे होणार? याबद्दल काँग्रेस नेत्यांनी आता तरी विचार करावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.